Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
नगर तालुक्यात भातोडी शिवारात भर दिवसा घरफोडी, साडेतीन तोळ्यांचे सोन्याचे दागिने, रोख रक्कम लंपास. नगर तालुक्यातील गावात चोरट्यांकडून भर दिवसा घर फोडून सोन्याचे दागिने, रोकड लंपास केली जात आहे. तालुक्यातील पारगाव भातोडी शिवारातील घर भर दिवसा फोडून सुमारे साडेतीन तोळ्यांचे सोन्याचे दागिने, रोख रक्कम असा एक लाख त्रेचाळीस हजार रुपयांचा ऐवज अज्ञात चोरट्यांनी लंपास केला. शुक्रवारी एकोणतीस नोव्हेंबर रोजी सकाळी अकरा ते दुपारी तीनच्या दरम्यान ही घटना घडली असून या प्रकरणी शनिवारी तीस नोव्हेंबर रोजी नगर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. भैया हबीब शेख, वयवर्ष त्रेचाळीस, राहणार पारगाव भातोडी यांनी फिर्याद दिली आहे. शुक्रवारी सकाळी अकरा वाजेच्या सुमारास शेख यांनी त्यांचे घर कुलूप लावून बंद केले होते व ते बाहेर गेले होते. त्यानंतर चोरट्यांनी दरवाजा तोडून आत प्रवेश केला. लोखंडी कपाटाच्या लॉकरमध्ये ठेवलेले सोन्याचे दागिने, त्यामध्ये अंगठ्या, मणी मंगळसूत्र, कर्णफुले, पेंडंटचे मणी मंगळसूत्र व वीस हजारांची रोकड असा एक लाख त्रेचाळीस हजार रुपयांचा ऐवज चोरून नेला. सदरची घटना शेख यांच्या दुपारी तीनच्या सुमारास लक्षात आली. त्यांनी नगर तालुका पोलिसांना माहिती दिली असता पोलिसांनी घटनास्थळी भेट दिली आहे. अधिक तपास पोलीस अंमलदार एस एस सरोदे हे करत आहेत. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.